सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. विद्यार्थ्यांना आणि शाळांना प्रोत्साहित करण्यासाठी रोटरी क्लब सातत्यानं विविध उपक्रम राबवतं. विद्यार्थ्यांना अधिकाधिक सेवा सुविधा देण्यासाठी रोटरी क्लब कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन हुपरी रोटरी क्लबचे अध्यक्ष संतोष सुर्वे यांनी केलं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या रजत एज्युकेशन सोसायटीला रोटरी क्लबकडून सायन्स लॅबचं साहित्य प्रदान करण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या रोटरी क्लबच्या वतीनं रजत एज्युकेशन सोसायटीला सायन्स लॅबचं साहित्य प्रदान करण्यात आलं. रजत एज्युकेशन सोसायटीच्या हॉलमध्ये हा सोहळा पार पडला. यावेळी रजत सोसायटीचे संचालक अमोल गाठ यांनी रजत एज्युकेशन सोसायटीच्या शैक्षणिक संकुलामार्फत सुरू असलेल्या शैक्षणिक वाटचालीची माहिती दिली. तसंच इथल्या विद्यार्थ्यांच्या यशात व्यवस्थापन आणि शिक्षक यांच्या बरोबरीनं रोटरी क्लबचं सहकार्य असल्याचं गाठ यांनी सांगितलं. तर ज्येष्ठ उद्योजक आणि संस्थेचे संचालक अजित मडके यांनी विविध क्षेत्रातील यशाबद्दल सविस्तर माहिती दिली. दरम्यान विद्यार्थ्यांमध्ये संशोधक वृत्ती वाढीला लागण्यासाठी ग्रामीण भागातील शालेय स्तरावर प्रयत्न झाले पाहिजेत, तरच भविष्यात अनेक उत्तम संशोधक बनतील. त्यासाठी शालेय जीवनात विद्यार्थ्यांना आणि शाळांना प्रोत्साहित करण्यासाठी रोटरी क्लब सदैव तत्पर आहे, असं प्रतिपादन हुपरी रोटरी क्लबचे अध्यक्ष संतोष सुर्वे यांनी केलं. यावेळी संस्थेला लॅबचं साहित्य प्रदान करण्यात आलं. यावेळी रोटरी क्लबचे सेक्रेटरी प्रवीण चौगुले, रामचंद्र भोजे, बाळकृष्ण आचार्य, शशिकांत खोत, राजेंद्र माळी, विशाल पाटील, रजत एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष सुनील गाठ, मुख्याध्यापिका श्रुती सहस्त्रबुद्धे यांच्यासह संचालक आणि शिक्षक उपस्थित होते.